संगमनेर तालुक्यातील हंगेवाडी येथे नेताजी सुभाषचंद्र बोस पतसंस्थेच्या नूतन मुख्यालय इमारतीचे लोकार्पण आज राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. पतसंस्थेची नवीन इमारत अत्याधुनिक सुविधा, सुसज्ज बैठक सभागृह, चेअरमन, व्हाईस चेअरमन व मॅनेजर यांच्या स्वतंत्र दालनासह अत्यंत आधुनिक सोयींयुक्त आहे. सहकार चळवळीची ताकद वाढवणारे हे मुख्यालय ग्रामीण विकासाचा नवा अध्याय ठरेल, असा विश्वास यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला. तसेच मागील आठवड्यात घुलेवाडीमध्ये झालेल्या घटनेमागील खरे सूत्रधार कोण, पोलीस निरीक्षकांवर देखील दादागिरी केली जाते, सध्या शहरात नेमकं काय सुरू आहे हे आपण ओळखणं गरजेचं असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
जास्त बातमी आली नाही बाहेर, मला आली का? परंतु पोलीस स्टेशनला एफ आय आर जिची नोंद व्हायला पाहिजे गुन्हा म्हणून हात तोडल्यावर सुद्धा ती झाली की नाही याच्या बाबतीत माझ्या मनात शंका आहे. काय चाललंय नेमकं, कोण आहे हे, हात तोडणारा कोण, तुटला कोण, कोणत्या गाडीत बसत होता, कुणी ही माणसं अशी ही गुंड पोचते कोण, विचार केला पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि अशी गुंडगिरी पोहोचवणारे असतील. एक गोष्ट घडली मध्यंतरी, पोलीस इन्स्पेक्टरच्या संगमनेरच्या पोलीस इन्स्पेक्टरच्या ऑफिसमध्ये म्हणजे पोलीस स्टेशनला त्याच्या खुर्ची त्याच्या टॅबला समोर दोन गुंडांनी मारामारी केली. दोन गुंड पीआयच्या पुढं पोलीस इन्स्पेक्टर मारामारी करतायत. मी फोन केला, म्हणलं तुम्ही झापडले का नाही, म्हणलं ते दोन्ही, अशी कधी पद्धत आहे का पोलीस स्टेशनमध्ये येऊन मारामाऱ्या करतायत? तो म्हणे माणसं जरा त्या नेत्याचे माणसं होते म्हणे. अरे काय झापडायचं आणि कळवायचं त्यांना की तुमचे मूर्खासारखे वागतात माणसं, पहिले झापडायला तर पाहिजे की नाही. परिणाम असा झाला की त्याच पीआयला नंतर काही गुंड धावून गेले मारायला, एफ आय आर नाही. पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या पुढे मारामारी केली, एफ आय आर नाही, गुन्हा नोंद नाही. पोलीस इन्स्पेक्टरवर मारायला लोक गेले, गुन्हा नोंद नाही. काय सापडतंय? एका मोठ्या भारी पक्ष, सत्ताधारी पक्षाच्या अध्यक्षाकडं काय सापडलं? इंजेक्शन सापडले. कसले इंजेक्शन? अंमली पदार्थाचे. एकदा इंजेक्शन घेतलं का दोन दिवस काहीच समजत नाही, तो राजाच दोन दिवस. ती इंजेक्शन अध्यक्षाकडं.
संगमनेर तालुक्यात सहकारातील पतसंस्थांनी तब्बल दोन हजार कोटींपेक्षा अधिक ठेवींचा टप्पा गाठत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. ही भरारी म्हणजे फक्त आकडेवारी नसून संगमनेरकरांनी सहकारावर दाखवलेल्या विश्वासाची पावती असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं. हंगेवाडीतील नवीन मुख्यालय ही इमारत केवळ वास्तू नसून संगमनेरच्या आर्थिक प्रगतीचा नवीन टप्पा आहे. या इमारतीमुळे संस्थेच्या कामकाजाची गती आणखी वाढणार असून ग्रामीण भागातील आर्थिक उन्नतीच्या प्रयत्नांना नवी चालना मिळणार आहे. या लोकार्पण सोहळ्यास संस्थेचे संस्थापक गणपतराव सांगळे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी, साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, राजहंस सहकारी दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, सामाजिक कार्यकर्ते शरद नाना थोरात, संगमनेर तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, आंभोरे येथील नारायणगिरी दूध संस्थेचे व्हाईस चेअरमन तुळशीराम मुलगुंडे, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन रावजी खेमनर, लहानू खेमनर, रमेश खेमनर यांसह संचालक मंडळ, कर्मचारी, सभासद आणि हंगेवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.